अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी खायचे दात दाखवलेच. ट्रम्प यांनी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून भारतातून येणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्के टॅरिफ लादण्याची घोषणा केली. भारतानं रशियाकडून तेल आणि संरक्षण उपकरणांची खरेदी सुरू ठेवल्यानं आणि अमेरिकेसोबतच्या व्यापारी करारात पुढाकार न घेतल्यानं ट्रम्प यांनी हा निर्णय घेतला आहे. इतकंच नव्हे तर पाकिस्तानसोबत एक करारही केला आहे. तर चला पाहूयात अमेरिकेच्या टॅरिफचा भारतावर काय परिणाम होणार आहे याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर पंचवीस टक्के टॅरिफ लावला आहे. याची अंमलबजावणी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून होणार आहे. तत्पूर्वी दोन हजार चोवीस मध्ये भारत अमेरिका व्यापार एकशे अठ्ठावीस अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचला होता. मात्र अमेरिकेची भारतासोबत पस्तीस पूर्णांक एकतीस अब्ज डॉलर्सची व्यापारी तूट आहे. भारत अमेरिकन वस्तूंवर जास्त टॅरिफ लावतो, त्यामुळे अमेरिकेचं नुकसान होत आहे असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. यापूर्वी एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी सव्वीस टक्के टॅरिफ लावला होता, मात्र तो स्थगित करण्यात आला. आता या कठोर निर्णयानं जागतिक व्यापारी समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या या निर्णयाचा भारताला व्यापारी धोरणावरही परिणाम होणार आहे. हा पंचवीस टक्के टॅरिफ भारताच्या ऑटोमोबाईल, स्टील, ॲल्युमिनियम, स्मार्टफोन, रत्नाभूषण आणि प्रक्रिया केलेल्या कृषी उत्पादनांवर परिणाम करेल. भारताचा अमेरिकेला होणारा निर्यातीचा हिस्सा सत्याहत्तर पूर्णांक एक्कावन्न अब्ज डॉलर्स आहे. या टॅरिफमुळे भारतीय उत्पादनं अमेरिकन बाजारात महाग होऊ शकतात. भारतानं अमेरिकेसाठी शेती, डेअरी आणि औषध क्षेत्र खुली करण्यास नकार दिला, त्यामुळे हा व्यापारी करार रखडलाय. भारताला आपल्या सत्तर कोटी शेतकऱ्यांचं आणि लघु मध्यम उद्योगांचं रक्षण करायचं आहे. भारताच्या या निर्णयामुळे अमेरिकन कंपन्यांना भारतीय बाजारात प्रवेश मिळण्यास अडथळा येतोय. आता वाणिज्य मंत्रालय या टॅरिफच्या परिणामांचं विश्लेषण करत आहे. भारतानं संरक्षण सामग्री खरेदीत रशियाला जास्त महत्त्व दिलंय. तसंच युक्रेन रशिया युद्धात रशियाची बाजू घेतली, त्यामुळे रशियाकडून तेल आणि शस्त्र खरेदी केल्याबद्दल भारतावर एक निश्चित दंड आकारला जाऊ शकतो असं ट्रम्प यांनी सूतोवाच केलंय. कारण अमेरिकेने पाकिस्तानसोबत तेलसाठे विकसित करण्यासाठी करार केलाय, त्यामुळे भविष्यात अमेरिका भारताला तेलही विकू शकेल असंही ट्रम्प यांचं म्हणणं आहे. ट्रम्प यांचं टॅरिफ धोरण हे त्यांच्या अमेरिका फर्स्ट नीतीचा भाग आहे, ज्याचा उद्देश व्यापारी तूट कमी करणं आणि अमेरिकन उद्योगांना चालना देणं आहे. मात्र भारत, जपान, कॅनडा आणि मेक्सिको सारख्या देशांवर टॅरिफ लादून अमेरिका जागतिक व्यापार युद्धाला चेतावणी देत असल्याची चर्चा आहे. हे टॅरिफ जागतिक व्यापार संघटनेच्या नियमांचं उल्लंघन करतात आणि भारत याविरोधात अपील करू शकतो. भारताने आपल्या राष्ट्रीय हितांचा विचार करत अमेरिकेच्या दबावापुढे झुकता कामा नये असं तज्ज्ञांचं मत आहे. भारतानं या टॅरिफला प्रत्युत्तर देण्यासाठी अनेक पर्याय ठेवलेत. परराष्ट्र मंत्रालय आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी भारत राष्ट्रीय हिताला प्राधान्य देत कोणत्याही दबावाखाली व्यापारी करार करणार नाही असं स्पष्ट केलं आहे. ऑगस्टमध्ये अमेरिकन प्रतिनिधी भारतात येणार आहेत आणि त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत अंतरिम कराराची शक्यता आहे. तर दुसरीकडं Bharat European Union, Oman, Australia आणि न्यूझीलंडसारख्या देशांसोबत नवे व्यापारी करार करू शकतो. त्यामुळे अमेरिकेवर अवलंबून राहणं कमी होऊ शकतं. भारत आपली स्वायत्तता कायम ठेवत नवी रणनीती आखेल आणि भारताचं व्यापारी धोरण अमेरिकेला दाखवून देईल. ट्रम्प यांचा टॅरिफचा निर्णय भारतासाठी आव्हान आहे, मात्र भारत आपल्या राष्ट्रीय हितांसह जागतिक व्यापारात आपलं स्थान बळकट करेल आणि अमेरिकेला व्यापारी धोरणांचा विचार करायला लावेल एवढं निश्चित. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.